आज आपण ह्या साध्या 4 टक्स ब्लाऊजची कटींग कशी करायची ते आपण आज बघणार आहोत. तर इथे मी एक कस्टमरचा ब्लाऊज घेतलेला आहे. तर या ब्लाऊजची उंची आहे 13 इंच. त्यानंतर छाती माप बघायचं आपल्याला, वन साईड बघतो आपण इथे, तर 8.5, 8.5 म्हटलं की 17, 17 दोन्ही 34. छाती घेर जो आहे तो 34 इंच आहे आणि पुढचा गळा 5.5 असेल. आणि इथे बाही घेर बघतो आपण 6 इंच आहे आणि बाहीची उंची बघायची इथे, तर बाहीची उंची 5. तर या ब्लाऊजचा पाठीमागचा गळा बघायचा आपल्याला इथे, असं व्यवस्थित पकडून घ्यायचं आहे. तर इथं 7 येतोय मागील गळा आणि कमर माप आहे 14, 14.5 म्हणजे 29 इंच. तर या गळ्याचं माप, या ब्लाऊजचं माप असं आहे. तर आपण इथे आता एक अस्तर घेतलेलं आहे. तर अस्तरला मी अशी फोल्ड करून घेतलेली आहे या ठिकाणी. तर इथे 13.5 इंच अशी मी उंची घेतलेली आहे बॅक साईडची. त्यानंतर शोल्डर घ्यायचा आहे 5.5 इंच. त्यानंतर खाली अशी रेषा आखून घ्यायची आहे. तर मुंडा घ्यायचा आहे इथे आपल्याला 5.5 तोही अशी एक सरळ रेषा आखून घ्यायची आहे. त्यानंतर छाती घेर टाकायचे, छाती माप टाकायचे 8.5 प्लस 1.5 इंच. खालून कमरेला पण तितकंच घ्यायचं आहे आपल्याला, कारण टक्समध्ये 1 इंच कमी होणार आहे. तर हे 2 पॉईंट जोडून घ्यायचे आहेत. त्यानंतर इथे 1 इंचावर मार्किंग करायचे आणि बॅक साईडचा मुंड्याचा आकार द्यायचा आहे. इथे गळा रुंदी घेतलेली आहे 2.25 इंच, खालच्या साईडने पण तेवढेच घेणार आहे. इथे मी जो मार्क केला तो फ्रंट गळ्यासाठी आहे, पण हा पीस हा बॅक साईडचा आहे. मी मार्किंग असंच केलेलं आहे कारण पुढे आपल्याला दुसऱ्या पीसवर आखून घ्यायचं आहे. इथं पूर्ण उंची पाहता बघा, इथे हा सेंटर येतो, इथं बॅक साईडचा टक्स येणार आहे या ठिकाणी. हा पाठीमागचा पीस आपल्याला कटिंग करून घ्यायचा आहे.
हा असा कपड्यावर अंथरून घ्यायचा आहे हा पीस. आणि इथं बटन पट्टीच्या तिथे आपल्याला एक अर्धा इंच मार्जिन सोडायचं आहे हुकपट्टीसाठी. आणि खालच्या साईडनं आपल्याला एक एक इंच एक्स्ट्रा वाढवून घ्यायची आहे पट्टी. आणि वरती आपल्याला आहे तसं आपल्याला मार्किंग करून घ्यायचं आहे. त्यानंतर हा पीस काढून घ्यायचा आहे बाजूला. इथे फ्रंट गळ्यासाठी मी मार्किंग केलं तसंच. आता बॅक साईडलाही आपल्याला गळ्यासाठी, मागच्या गळ्यासाठी आपल्याला इथे मार्किंग करून घ्यायचं आहे 7 इंचावर. इथे पुढच्या गळ्याचा मी आकार दिलेला आहे. इथे मी अडीच अडीच इंचावर मार्किंग करते दोन्ही साईडनं. त्यानंतर एक सरळ रेषा आखून घ्यायची आहे. इथे 1 इंचावर मार्किंग करायचं आहे वरच्या साईडला. तिथून चार चार नंतर एक पॉईंट घेतला आणि असा क्रॉसपट्टीचा आकार द्यायचा आहे. इथे टक्स पॉईंट घेतलेला आहे मी 2.5 इंचावर आणि इथे दोन्हीच्या सेंटरला असा तो पण 2.5 इंचावरच घेतलेला आहे. तिथून वरच्या साईडने 1.5 इंचावर मार्किंग करायचं आहे आणि इथून 2 इंचावर असे 4 पॉईंट मी काढून घेतलेले आहेत. तर इथे अर्धा अर्धा इंचाचं मार्जिन सोडायचं आहे आपल्याला, जो मेन टक्स आहे तो. तर इथे मी मुंड्याचा आकार घेतला आहे फ्रंटचा, तर तिथे अर्धा इंचावर मार्किंग करून फ्रंट आर्मोलचा आपल्याला तिथे शेप द्यायचा आहे. त्यानंतर हे सगळे पॉईंट जोडून घ्यायचे आहेत आणि पाव पाव इंचावर मार्किंग करून घ्यायचं आहे. त्यानंतर हा कपडा आपल्याला कटिंग करून घ्यायचा आहे. आता इथे मागच्या पुढचे दोन्ही पीस कट झालेले आहेत. आता आपल्याला बाही कटिंग करून घ्यायची आहे.
तर बाही घेर आहे हा 7 इंचाचा आणि बाहीची उंची आहे 5. तर असा आपल्याला कपडा हा कट करून घ्यायचा आहे. इथं मध्यावर मी मार्किंग केलेलं आहे. इथून आता बाहीचा आकार देऊन घ्यायचा आहे मागचा पुढचा. तर थोडीशी पट्टी जोडावी लागणार आहे या ठिकाणी अस्तरला. इथे क्रॉस पट्टी कटिंग करून झालेली आहे. तर आता आपल्याला मेन फॅब्रिक आहे ते कटिंग करून घ्यायचं आहे. तर लेस ही एका साईडला असल्यामुळे थोडीशी जोड द्यावी लागणार आहे लेससाठी. अशा पद्धतीने ते कटिंग झालेलं आहे. तर आता हे मशीनवर शिवायला घ्यायचे. तर पहिल्यांदा मी बाही शिवते, तर बाहीची बॉटमची बाजू जी आतली दुमडून घेतलेली आहे मी, कारण दोन्ही पीस शिवून परत दुमडणं होत नाही, कारण बाहीच्या वरती बारीक स्टोन आहेत ते मशीनमध्ये येतात ते, त्यामुळे मी अशा पद्धतीने शिलाई केलेली आहे. अगदी अलगद मी मशीन उचलून पुढे सरकवते त्या स्टोनवरनं. तर तुम्ही बघू शकता खूप व्यवस्थित आलं आहे फिनिशिंग. तर अशा पद्धतीने या बाह्या तयार झालेल्या आहेत. त्यानंतर मी बॅक पार्ट घेतलेला आहे शिवायला पाठीमागचा. या ठिकाणी मी पिन लावून घेतलेली आहे. ते इथे गळ्याला राऊंडमध्ये आपण शिवून घेणार आहोत अस्तर. पहिल्यांदा मी बॉटमची शिलाई केली आहे, ती व्हिडिओमध्ये दिसलेली नाही आहे. इथे आपल्याला थोडे कट्स द्यायचे आहेत गळ्याला आणि कपडा उलटवून घ्यायचा आहे.
पहिल्यांदा आपण गळ्याच्या बाजूला आपण दापटीप घेणार आहोत सुरुवातीला, बॉटमला नंतर घ्यायची आहे. आधी गळ्याला दापटीप घेतली की खालचा बॉटमचा कपडा एक्स्ट्रा जरी असेल तर तो कमी जास्त आपण ॲडजस्ट करू शकतो, कुठे फुगा येत नाही आहे मध्ये. तर असं कपडा सरकवून अलगद व्यवस्थित सरकवून शिवून घ्यायचं आहे सरळ. तर बाहीची बाजू शिवून झालेली आहे या ठिकाणी. हा कपडा आपल्याला पूर्ण असा साईडचं कटिंग करून घ्यायचा आहे. त्यानंतर इथे बॅक साईडचे टक्स घ्यायचे आहेत. त्यानंतर आपल्याला फ्रंट बाजूचे जे पीस आहेत त्याला आपल्याला टक्स घ्यायचे आहेत. फ्रंटचे दोन्ही पीसेस आहेत त्यांना. सगळे टक्स इथे घेऊन झालेले आहेत. त्यानंतर आपण क्रॉसपट्टी जोडणार आहोत त्याला. तर आधी क्रॉसपट्टी तयार करून घ्यायची आहे जोडून, दापटीप घेतलेली आहे या ठिकाणी आणि नंतर त्यावर हा पीस जोडून घ्यायचा आहे. हा कपडा असा रोल करून घ्यायचा आतमधून आणि मग जोडायचा आहे.
इथे बटनपट्टी लावत आहे आपण. हुकपट्टी आणि बटनपट्टी दोन्ही लावून घ्यायच्या आहेत या ठिकाणी. इथे फ्रंट गळपट्टीसाठी एक आपण 1.5 इंचाची पट्टी घेणार आहोत. ती दुमडून गळ्याला लावून घेते आहे. त्यानंतर शोल्डर जोडून घ्यायचे आहेत दोन्ही. डबल टिप घेतली शोल्डरला. नंतर दुसऱ्या पीसला मी हुकपट्टी लावून घेत आहे. त्यानंतर बाह्या जोडून घ्यायच्या आहेत. तर इथं बाह्या जोडून झालेल्या आहेत. आता दोन्ही साईड आपण सुलट बाजूनी दोन्ही बाजू जोडून घेणार आहोत. बाहीपासून ते कमरेपर्यंत सरळ शिलाई घ्यायची आहे. त्यानंतर फिटिंग करून घ्यायचं आहे.
इथे ब्लाऊजचं फिटिंग करायचं आहे. करताना आपण बाहीचं आणि त्याचं मार्किंग करून घ्यायचं आहे, कमरेचं किती येतं ते. ते फिटिंग करून झालेलं आहे. तर आपण ब्लाऊज लावून बघू शकतो याला व्यवस्थित झालं आहे का. तर अशा पद्धतीने हा ब्लाऊज तयार झालेला आहे. तर आवडल्यास लाईक करा, शेअर करा. माझ्या चॅनलला नवीन असेल तर सबस्क्राईब करा.